श्रावण मासी हर्ष मनाशी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. अशा ह्या आपल्या मस्त आल्हाददायक अशी श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर श्रावण सोमवार आणि इतरसुद्धा सर्व आता सण उत्सव इथून पुढे सुरुवात होते. तर काय होतं, आपल्याला जेव्हा असे सर्व सण समारंभ साजरे करायचे असतात त्यावेळेस आपले देवघर अगदी लख्ख स्वच्छ असावं, आपल्या प्रत्येक गृहिणीची अशी इच्छा असते. पण बराच वेळ जातो तांब्या पितळाचे जी भांडी असतात ते घासण्यासाठी. तर त्यामुळं आज एक छोटीशी टिप सांगितलेली आहे. अगदी घरगुती साहित्य वापरून आपण घरातील देवाच्या मूर्त्या आणि देवाची जी लागणारी भांडी आहेत ती कशी साफ केलेली आहेत ते दाखवलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सोप्या पद्धतीने ही भांडी मी स्वच्छ करून बघितलेली आहे. बघा किती स्वच्छ लख्ख अशा मूर्ती, दत्ताची मूर्ती स्वच्छ करून झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण घरीच अशा प्रकारचे एक मिश्रण तयार करायचं आणि अशा प्रकारे लख्ख अशा घरातच आपल्या मूर्त्या किंवा तांब्या पितळाची जी भांडी असतात ती स्वच्छ करायची. हे बघा, हा तांब्याचा जो तांब्या आहे तो अगदी डाग पडलेले किंवा मला व्हिडिओ तयार करायचा होता त्यामुळे मी जवळपास पंधरा दिवसापासून ही भांडी घासली नव्हती, तुम्हाला आज दाखवत आहे. लगेच स्वच्छ होतात, कसल्याच प्रकारचा जोर वगैरे लावायची गरज नाही आहे. हे जे लिक्विड आहे मी तयार केलेलं अगदी उपयोगी असं आहे आणि विशेष म्हणजे हे सर्व वापरल्यानंतर आपले हातसुद्धा खराब होत नाही. त्यासाठी मी एका वाटीमध्ये दही घेतलं आहे. चांगलं तीन दिवस आंबट झालेलं घट्टसर दही घेतलं आहे तीन चमचे. त्यामध्ये एक ते दीड चमचा मोठा चमचा मी बेसन पीठ घातलं आहे आणि यामध्ये जरा मोठा एक चमचा भरून मीठ घालायचं किंवा छोटे दोन चमचे घालायचं. त्यानंतर तीन लिंबू घेतले होते. तीन लिंबापैकी मी आधी एक लिंबू यामध्ये पिळून घेतलं आणि मिश्रण एकजीव करून घेतलं, पेस्ट तयार करून घेतली ही. यामध्ये पाणी न घालता हे चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हे बघा, अगदी घरगुती आपल्या घरात या सर्व वस्तू अवेलेबल असतात. फक्त दही घेताना थोडं आंबट घ्यायचं, म्हणजे आपली जी देवाची भांडी वगैरे आहे ती स्वच्छ होतात. परत मी अर्धा लिंबू यामध्ये मिक्स केलं, मला जरा घट्टसर वाटली ही पेस्ट, त्यामुळे थोडंसं अजून अर्धा लिंबू यामध्ये मी घातलं आणि परत एक लिंबू घेतला आहे. त्या लिंबाच्या फोडीलाच हे सारण लावून घेतलं आहे मिश्रण आणि याने ही भांडी घासून घेत आहे. देवाची भांडी किंवा देवाच्या मूर्त्या घासताना बरेच जण ब्रश वापरतात किंवा आपण जी भांडी घासायची घासणी वापरतो ती वापरतात. ती न वापरता या ज्या लिंबाच्या फोडी आहेत, मी जवळपास इथे तीन लिंबू वापरले, तर त्या लिंबाच्या फोडीनेच हे सर्व स्वच्छ करून घ्यायचं.
आणि काय होतं, बरेचदा आपण ही भांडी जेव्हा घासतो तर घासल्यानंतर त्याला परत ते तसेच डाग दिसतात. तर काय करायचं, आधी देवाची जी भांडी आहेत ते म्हणजे जे पाच ते सात मिनिटात घासून होणारी तामण, ताट किंवा दिवा वगैरे हे सर्व घासून घेतलं मी आधी आणि तेवढंच घासून पुसून घेतलं लगेच, म्हणजे याला कुठल्याच प्रकारचा डाग वगैरे पडणार नाही आणि घासलेली भांडी अगदी स्वच्छ राहावी यासाठी. हे बघा, पूर्ण भांडी घासून झाली होती देवाची, त्याला घासून घेतलं, धुवून घेतलं आणि लगेच एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलंय. तुम्ही एखादा कॉटनचा रुमालसुद्धा वापरू शकता. हा जो किचन टॉवेल आहे मी हा वापरते शक्यतो, देवासाठी एक वेगळा करून ठेवलेला आहे. तर याला मी सर्व स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर जर ऊन असेल तर लगेचच उन्हात ठेवायचं किंवा ॲटलिस्ट फॅनच्या हवेत तरी ठेवायचं. पूर्ण भांडे सुकवून झाले होते, साईडला ठेवून दिले आणि त्यानंतर आपल्याला आता देवाच्या मूर्ती स्वच्छ करायची आहे. ते बघा, ही जी दत्ताची मूर्ती आहे ही घेतली आहे मी आधी. त्यानंतर तयार केलेली पेस्ट आहे ती लिंबाच्या साहाय्याने पूर्ण मूर्तीला लावून घ्यायची. हळूहळू पूर्ण खाचेत, कोपऱ्यात वगैरे जे असेल नसेल ते सर्व बाजूनी व्यवस्थित ही पूर्ण पेस्ट लावून घ्यायची. आणि जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही इथं ब्रश वापरायला पाहिजे तर शक्यतो जो ब्रश कुणीच वापरलेला नाही असा ब्रश देवाच्या मूर्तीसाठी वापरावा, कारण आपण एवढं पवित्र मानतो देवांना, तर त्यामुळे वापरलेला ब्रश शक्यतो मूर्तीसाठी नाही वापरायचा. पूर्ण मूर्तीला मी व्यवस्थित ती पेस्ट लावून घेतली. त्यानंतर ही जी तांब्याचं छोटासा तांब्या आहे, गडू आहे, त्यालासुद्धा हे लावून घेत आहे. अशाच प्रकारे घंटा आणि इतर देव सर्व देवांना मी हे लावून घेतलं पेस्ट आणि एक दहा मिनिटासाठी असंच राहू दिले. हे बघा, महादेवाची मूर्ती आहे, याला पण लावून घेतलं. आणि त्यानंतर हा जो गणपती आहे तो चांदीचा आहे, चांदीच्या मूर्तीला सुद्धा आपण ही सेम पेस्ट वापरू शकतो. अगदी स्वच्छ होतात, चकाकी येते एकदम व्यवस्थित. जेव्हा पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला कळेल की किती भांडी स्वच्छ होतात. मी कसल्याच प्रकारचा फेक गोष्टी सांगत नाही, मी जे वापरले आहे किंवा जे वापरते रोजच्या आयुष्यामध्ये तेच तुम्हाला सर्वांना सांगत असते. सर्व मूर्तींना मी पेस्ट लावून घेतली ही. आणि अगदी जे खूप तीस वर्षापूर्वीचे जे देवाच्या मूर्ती माझ्या सासूबाईंनी वगैरे मला दिलेल्या आहेत, फक्त त्या मूर्तीचे जे काळे आहे कमानला वगैरे कुठं काळे डाग वगैरे लागलेले आहेत तेवढं मात्र निघत नाही, फक्त बाकी सर्व स्वच्छ होतं. त्यानंतर दहा मिनटं झाली होती. दहा मिनिटानंतर मी जवळपास दोन एक ग्लासभर पाणी गरम करून घेतलं आणि गरम पाण्याने ही दत्ताची मूर्ती जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, आपण जे दही वापरतो दह्यामध्ये क म्हणजे ऑइलीपणा वगैरे असतो आणि आपण जे मूर्ती आहे ते अगदी स्वच्छ होण्यासाठी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा, मस्त अगदी चकाकी येते, एकदम स्वच्छ होऊन जातात. हे बघा, किती छान क्लीन झाले ना. अशा प्रकारचे देवाच्या मूर्ती जेव्हा आपण बघतो तेव्हा मनसुद्धा प्रसन्न होऊन जाते. देवघर आपलं कसं असो, छोटा असो मोठा असो, पण ते साफसुथरं स्वच्छ असावं, त्यातली भांडी स्वच्छ असावी, दिवा साफसुथरा असावा, असं सर्व गृहिणींना वाटत असतं. पण बऱ्याचदा काय होतं की धावपळीमध्ये हे सर्व करणं शक्य होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे आपण देवाला ही पेस्ट लावून ठेवायची एक दहा मिनटं, तोपर्यंत दुसऱ्या मंदिराची साफसफाई वगैरे करून घ्यायची आणि लगेचच गरम पाण्यामध्ये हे देव स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, आता ही तुळजापूरची अंबाभवानी मातेची मूर्ती आहे, यामध्ये जी बारीक डिझाईन असते ती सुद्धा याने साफ होऊन जाते अगदी. त्यानंतर ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी आहे ती जवळपास तीस वर्ष जुनी आहे, जी सासूबाईंनी दिलेली आहे मला. तर त्याचं जी कमान आहे त्यामध्ये जे काळे आधीच पडलेले डाग आहेत तेवढे मात्र निघले नाही, बाकी मूर्ती अगदी लख्ख स्वच्छ झालेली आहे. आणि हे बघा, हा चांदीचा गणपती बाप्पा हा सुद्धा अगदी स्वच्छ झालेला आहे एकदम. सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारे एक ट्रिक वापरून देवघर आपलं साफसुथरं करू शकतो. शिवाय श्रावण महिना असो किंवा कुठल्याही नंतर येणारे गणपती बाप्पाचे सीझन असो, त्यामध्ये सुद्धा समया वगैरे अशा प्रकारे आपण स्वच्छ करून ठेवू शकतो. फक्त एकच आहे की अशा प्रकारे स्वच्छ केल्यानंतर या ज्या मूर्त्या आहेत त्या पुढच्या तीन ते चार मिनिटात स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि लगेचच उन्हामध्ये किंवा फॅनच्या हवेत सुकायला ठेवायच्या. ही जी प्लेट आहे ही कासवाची पाण्याची प्लेट आहे, तेवढी मात्र स्वच्छ झाली नाही. तुम्हाला जर याच्या अशा प्रकारची जी कासवाची पाण्याची प्लेट असते त्यासाठी काहीतरी चांगला उपाय असेल तर मला नक्की सांगा, कारण मी सुद्धा म्हणजे तुम्हाला ज्या माहीत असलेल्या गोष्टी आहेत त्या मला पण जाणून घ्यायला नक्कीच आवडतील. हे बघा, मस्त असे लख्ख देव सर्व स्वच्छ करून झालेले आहेत. गणपती बाप्पासुद्धा अगदी एकदम छान क्लीन झालेला आहे आणि हे सर्व भांडीसुद्धा एकदम स्वच्छ करून झाली आहे. कशाच प्रकारचे डाग वगैरे या भांड्यांवर आपल्याला दिसत नाही आता. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या पूजा पाठ आपण करत असतो, त्यावेळेस अशा प्रकारची भांडी स्वच्छ असली तर मन अगदी प्रसन्न होतं आणि लख्ख असं देवघर बघून आपल्यालाही छान वाटतं. अशा प्रकारची टीप वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या देवातील देवघरातील भांडी आणि देव स्वच्छ करून बघा. व्हिडिओ थोडा आवडला असेल तरी नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये.